आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत सर्वच स्तरावरील लोकांचं जीवन अतिशय गतिमान झालं आहे. आपलं कुटुंब आणि स्वतःचा प्रपंच प्रत्येकाला सांभाळता सांभाळताना अक्षरशः नाकीनऊ येतात. परंतु अशा कठीण परिस्थितीवर मात करून काही माणसं फक्त आणि फक्त समाजासाठी आपल्या रक्ताचं पाणी करत असतात, केवळ दुसऱ्यासाठी जगत असतात. याचंच जिवंत उदाहरण म्हणजे छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष, युवकांचे आधारस्तंभ प्रमोददादा पाटील. शिरोळ तालुक्यातील गावागावात युवकांची फळी निर्माण करून युवकांना व्यसनापासून लांब ठेवणारे छत्रपती ग्रुपचे प्रमोददादा पाटील यांनी दत्तवाड जिल्हा परिषद निवडणूक लढवावी अशी चर्चा दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रत्येक गावात, प्रत्येक चौकात, प्रत्येक घराघरात सुरू आहे. मागच्या वेळी प्रमोददादांची संधी थोडक्यात हुकली, त्यामुळे मतदारसंघातील जनतेत निराशा होती. दादांचा पराभव अनेकांना जिव्हारी लागला होता. मात्र यंदा पराभवाचा वचपा काढायचा आणि प्रमोददादांना गुलाल लावून जिल्हा परिषदेच्या सभागृहात पाठवायचंच असा निर्धार मतदारसंघातील मतदारांनी केला आहे. त्यामुळे दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघात नो रिस्क प्रमोददादा फिक्स अशी चर्चा गावागावात सुरू आहे. आपण जगता जगता दुसऱ्यांसाठी जगणं हा एक जीवनातील एक वेगळा आनंद आहे. जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा या उक्तीप्रमाणे छत्रपती ग्रुपचे प्रमोददादा पाटील खरोखरच लोकांच्या सेवेत ईश्वराची भक्ती करत असतात. आपण माणूस म्हणून जन्माला आलो आहोत तेव्हा ज्या गावात जन्मलो त्या जन्मभूमीचे तसेच समाजाचे काहीतरी देणे लागतो. गावासाठी, समाजासाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे ही तळमळ प्रमोददादांच्या मनात असते. त्याच उदात्त हेतूनं प्रेरित होऊन ते समाजकार्य करीत असतात. समाजातील सर्वसामान्य गोरगरीब लोकांच्या अडचणी समजावून घेऊन त्यांचे प्रश्न सोडवून सतत जनतेची सेवा करण्यात प्रमोददादा धन्यता मानतात. त्यामुळे छत्रपती ग्रुपचे प्रमोददादा खरेच जनसेवक आहेत. त्यामुळे यंदा जिल्हा परिषद सभागृहात प्रमोददादा पाटील यांची तोफ धडाडणार हे नक्की. प्रमोददादा पाटील यांनी समाजसेवेचं व्रत हाती घेऊन समाजसेवेत स्वतःला वाहून घेत छत्रपती ग्रुपच्या माध्यमातून आपल्या मित्रमंडळींसोबत कोणतंही पद नसताना सामाजिक काम करू लागले. कॉलेजमधील गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना दत्तक घेऊन त्यांचा शैक्षणिक खर्च तसेच मराठी शाळेत वही पुस्तकासह शालेय साहित्याचं वाटप करणे, रुग्णांना फळे वाटप आदी सामाजिक आणि विधायक कामं ते आज अखेर करतच आहेत. गणेशोत्सव, शिवजयंती, नवरात्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गोकुळाष्टमीला दहीहंडी आदीच्या माध्यमातून समाज प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं आयोजन करून रक्तदान शिबिर, लेक वाचवा अभियान राबवून समाजकार्यात अग्रेसर राहून दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील गावातील तसेच शिरोळ तालुक्यातील अनेक गावातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रमोददादा पाटील यांची धडपड सुरू आहे. कोरोना महापूर काळात रस्त्यावर उतरून जनतेची सेवा करून नागरिकांच्या मदतीला धावून जाणाऱ्या कमी वयात आणि कमी वेळेत सर्वांच्या मनामनात स्थान मिळवून युवा पिढीसमोर आदर्श निर्माण करणारे युवा नेते प्रमोददादा पाटील यांना जिल्हा परिषद जनतेच्या सेवेसाठी पाठवण्यासाठी जनता कामाला लागली आहे. त्यामुळं छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांची एंट्री जिल्हा परिषद सभागृहात होणार असं चित्र सध्या दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघात दिसून येत आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.